किती झाले?
किती नंबर टेबल यांचा? चोवीसशे पन्नास. कॅश आहे का कसं आहे?
ऑनलाईन झाले का?
प्रोसेसिंग चालू आहे ते अजून.
आणि मला मेसेज पडलाय कट झाल्यात. हे बघा ना,
ते आमच्याकडे पोहोचले नाही ना अजून.
आता माझ्यातून कट झालेत म्हणले येते ना, ते थोडीच राहणार आहेत तेव्हा.
येते ना तेव्हा येते, पण ते अजून आले नाही ना. लगेच येतो मेसेज.
अहो पण कट तर झालेत ना माझ्यातून, येते ना की मग.
मी काय बोलतो कळतंय का?
हा तुमचं म्हणणं कळालं, पण माझ्यातून कट झाले म्हणले येणार आहेत ते.
पण ते पोहोचले नाहीत अजून, समजतंय का तुम्हाला?
अहो मी तीच म्हणतोय, मी कट झालेत म्हणले येते ना.
मग थांबा पाच मिनिटं थांबा तुम्ही.
अहो, पण
काय आहे तुमचं प्रोसेसिंग चालू आहे आणि समजा ते नाही झालं तर चोवीस तासात तुम्हाला रिटर्न येते ना, आम्ही कुठं जायचं?
हा अहो पण तुम्ही बघताय की मेसेज पडलाय कट झालेलं.
मग जर वाटतं ना तुम्हाला कट झालंय तर आमचे मेसेज होते माझ्यापर्यंत आलाय का?
हा
आलाय का
तुमचा प्रॉब्लेम असेल तेव्हा मी त्याला काय करू?
अहो सर, पण इथं आम्ही केलंय तुमचं बिल, आम्हाला दाखवतंय की ट्रान्झॅक्शन झालंय. तुमच्याकडे काही प्रॉब्लेम असेल म्हणून येत नाहीये ना?
मॅडम? आत्तापर्यंत आज नाही पहिले कस्टमर तुम्ही आमच्या.
होतं कधी होतं कधी कधी नेटवर्क इश्यू असल्यामुळे.
होतं कधी कधी जर असेल ना, जर तुमच्याकडून कट झाले तर तुमचं चोवीस तासात मेसेज बघा काय येतो, चोवीस तासात रिटर्न माघार येईल.
अहो पण माघारी कसं आहे तुम्हाला कळतंय का आता?
रिटर्न येतात पैसे आपले काही काही रिटर्न पण येतात.
अहो पण कट झालंय ना, कट झालेले पैसे कसे माघारी येणार आहेत?
ठीक आहे, मान्य आहे आम्हाला. रिटर्न आले तर मग आम्ही देऊ ना रिफंड.
एक काम करा, तुम्हाला अर्धा तास तुम्ही आतमध्ये बसा, काय असेल ते बघू.
नाही नाही जायचे आम्हाला.
आम्हाला काम आहे, आम्ही कसं काय बसणार आता? जेवण झालं आमचं, आम्ही बिल केलं आणि तुम्ही कसं काय असं बोलताय?
हो का, हे बघा आम्ही तुम्हाला ओळखत नाही, तुमचे पेमेंट करा तुम्ही जा.
अहो मग सांगतोय ना कट झालंय, दाखवतोय ना तुम्हाला.
अहो सर, बघा ना तुम्ही, ट्रान्झॅक्शन झालंय ना, येईल ना तुम्हाला मेसेज.
मॅडम तुम तुम्हाला समजतंय का माझा विषय? मी त्या तुम्हाला ओळखतो का? तुम्ही इथून गेले कोणाकडे पैसे मागायला जायचं आम्ही?
आपण सांगतोय ना कट झालं, तुम्हाला मेसेज दिसत नाही का?
तुमच्याकडून कट झाला, आमच्याकडे रिसिव्ह नाही झालेले, हे समजतंय का तुम्हाला?
मग ते तुमचा प्रॉब्लेम आहे, त्याला मी काय करणार आहे?
येतील ना पण सर, थोडा वेळ थांबा ना तुम्ही, असं काय करताय?
थांबा ना मग थोडा वेळ, आम्ही तुम्ही अर्धा तास थांबा.
आम्हाला जायचंय, आमची बस आहे, आम्हाला काम आहे आता. आम्ही इथे कसं काय थांबणार? ऑलरेडी दोन तीन तास आम्ही इथे घातलेत ना जेवणासाठी.
घातलेत ना मग अजून अर्धा तास घाला, काय फरक पडत नाही तुमचे.
नाही नाही जाणार आहेत आम्ही, ते तुमचं तुम्ही बघा.
बरं ऋषी, कॅश दे, जाऊ दे त्यांचं तोंड
बघ बघू इकडे,
नाही नाही मोबाईल का
बंद कर, कॅश दे,
कॅश देतो.
नाही, कॅश नाही माझ्याकडे,
कॅश दे, जाऊ दे.
तुमचं
कॅश नाही
कॅश नाही माझ्या
काहीतरी ठेवा की तुम्ही इथं.
तुमचं काय, आम्ही तुम्हाला कुठं बघणार?
काय.
खूप काय घेणार.
आमचं हॉटेल काय कुठं जात नाही. जर तुमचे पैसे आमच्याकडे आले आणि तुमचे कॅश बी आली तर तुमचे
प्राण
आम्ही एक रिटर्न करू शकतो.
पैसे घेऊन घेऊन जा, आमचा नंबर घेऊन जा. हे तुम्हाला
तुम्ही पण माझा नंबर घ्या, नाही आले तर पाठवीन मी.
आम्ही कुठं बघायचं तुम्हाला?
आणि नंबर घ्या ना मग माझा.
नाही पाठवले.
तुला एक कळतं का तो आमचं हॉटेल कुठं जाणार नाही, तुम्ही जाता.
मी तरी कुठे जाणार आहे तेव्हा? येईनच ना मी माघारी इथं, हे चाललाच आहे मी.
तुम्ही कोणत्या गावचे माहित नाही, तुम्ही कुठले माहित नाही.
मी याच्या आधी पाहिलेलं नाही तुम्हाला. तुम्ही एक तर पैसे पैसे द्या तरच बाहेर पाऊल टाका, नाही तुमचं काय काय ठेवून जा.
काय काय नाही ठेवून जाणार, सांगतोय ना कट झालेली तर कट झालेत म्हणले येणारच आहे ते पैसे तुम्हाला.
ऋषिता, नाही ठेवून जात आम्ही, काहीच ठेवून जात नाही. आम्ही पैसे दिले, ट्रान्झॅक्शन झालंय, विषय संपलाय तिथं. कॅश पण नाही आमच्याकडे अवेलेबल. काय करायचं तुम्हाला?
तुम्ही शब्द वाढायला लावू नका, बोलायला लावू नका.
नाही, काय करायचं काय तुम्हाला ते सांगा.
माझ्याकडे पैसे पेमेंट
तुम्ही जास्त बोलतायत म्हणजे मुलगा मुलगी सोबत बघितले का तुम्हाला जास्तच होतंय ना? तुम्हाला असं वाटतं की एक्स्ट्रा पैसे मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे, हो ना?
सर, त्यांचा मोबाईल ठेवा फक्त.
कसं काय मोबाईल ठेवणार आम्ही? आमच्या ह्याच्यामध्ये आमचं आमच्या फोनमधून ट्रान्झॅक्शन तुम्हाला झालेलं आहे तो.
असं कसं काय पेमेंट तुम्ही नाही दिलं?
अहो पण तुम्हाला दाखवतोय ना मी कट झालेले पैसे.
जर माझ्या बँकमध्ये आलं तर मी आलं म्हणेन का आम्ही तुम्हाला शोधायचं कुठं?
हो नंबर घ्या म्हणतोय ना मग आमचा.
नंबर
मग तुम्ही कसं म्हणता आम तुमचा नंबर आमचा नंबर घ्या, तुमचा नंबर घ्या.
आमचा नंबर नाही, आमचं हॉटेल कुठं जाणार नाही. तुझ्या दोन हजारासाठी आम्ही हॉटेल नाही टाकलेलं.
मग आम्ही कुठं मग आम्ही तरी कुठं जाणार इथं?
तुम्ही कुठं
कुठं जाणार आहेत आम्ही?
हो सर, जरा व्यवस्थित बोलायचं असतं, कस्टमर आहे
तुम्ही नाही आले तर काय घेणार आम्ही?
हे काय एक सांगा त्यांना, काय काय बोलतात?
तुमचा आम्ही.
नाही आले तर कुठं जाणार आम्ही?
आम्ही कुठं शोधणार ना तुम्हाला?
पण आमचं
आम्हाला एवढंच काम आहे का तुमच्या मागे पळत बसायचं दोन हजार रुपयासाठी?
ऐका ऐका तुम्ही
तुम्ही इथं माणसं बघायला आलेत, कस्टमर. सकाळ सकाळ वेळ काय करू नका, सकाळचा टाइम आहे.
अहो मग मी तीच सांगतोय तुम्हाला, कट झालेत म्हणले येणार आहेत ना.
येणार आहेत ना ते तुम्हाला माहिती.
हा मग नाही देत जा, सांगतोय मी येणार.
नाही देत म्हणजे थोबाड फोडलं का मग?
तुम्हाला सांगितलेलं कळतं का? तुम्हाला सांगितलेलं कळतं ना, आज कट झालेत म्हणले.
इथं हॉटेल हॉटेल आम्ही टाकले,
हा मग त्याला काय करू आम्ही, काय करू?
पोलिसांना फोन लावलं शिकायचं.
हा लावा ते त्यांना पण दाखवते इथून कट झालेत म्हणून.
तुझा पाऊल टाक बाहेर, मग तुला सांगतो तुला मी.
पाऊल टाक म्हणजे काय आहे तुमचं? बळजबरी करताय तुम्ही?
तुम्हाला जर गोडीत गोडीत पैसे द्यायचे असले तर
हा अहो कसं होत नाही सांगतोय ना तुम्हाला, कट झालंय. तुम्हाला इथं इथं मेसेज वाचता येतो ना. एक मिनिट थांबा.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब,
कॅश करा, तुमचं पेमेंट माघारी ना, आमचा नंबर घेऊन जा.
नाही कॅश नाही, नाही दुसरीकडे
तुमचं तुम्ही बाहेर पाऊल टाकायचं नाही त्याशिवाय.
थांबा ना जरा, थांब, दाब आहे का तुम्हाला थोडासा?
त्याला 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 दापायचं, आम्हाला नाही. ते आम्ही डोळे नाही वाटरून नाही घेणार आम्ही.
नाही नाहीत कॅश. तू थांब,
तुला काही समजत नाही का? मला कशाचं पाहिजे होतं?
तू थांब जरा.
काय थांब जरा, इथं इज्जत काढतो का माझी तू?
अहो झालेत ना आता, काय तुला काय प्रॉब्लेम आहे का?
मॅडम त्याला समजत नाही, तुम्हाला समजतंय. तुम्ही आमच्याकडून पैसे घेऊ शकता जर आमच्याकडे आले तर. तुम्ही गुगल पे नाही कॅश देऊन जा.
पण तुम्ही आम्हाला जर नकार दिला की आम- आमच्याकडे तुमचे पैसे आलेच नाही, तर मग आम्ही कसं काय मान्य करणार हो? तुम्ही आमचा विश्वास ठेवू शकत नाही तर
इथं सीसीटीव्ही तुम्हाला समजतं का? सीसीटीव्ही आम्ही काय असे नाहीत.
मग ते तुम्हाला कळतंय ना, ट्रान्झॅक्शन झालंय ना, मग येईल ना पैसे तुमच्या अकाउंटला.
ट्रान्झॅक्शन झालंय ना इथं, जर आमच्यापर्यंत आले ना तिथं ते प्रोसेसिंगचं सक्सेसफुल दाखवतं. ती प्रोसेसिंग दाखवलं तिथं फेल झालंय.
मग कट झालंय ना तुम्हाला, तुम्ही तुम्हाला मेसेज वाचता येतो का?
जास्त बोलायला नको, तुला समजत नाही मी काय बोलतोय.
ऐक ना, एक मिनिट. तू इकडं असलं तू दे ना, काय मोकळा मोडवायचंय
अरे मी ऐक, मी ना मोबाईल पण आणला नाही आणि माझ्यासोबत पर्स पण नाही, पण बघते मी ज्या आहे का तर.
बघ ना असलं तर.
पण एवढे पैसे झाले कसे आपले?
काय माहिती आता त्यांनी केलंय त्याला.
नाहीत माझ्याकडे.
हा दे.
घे, बघ किती तर देतात. पुढच्या वेळेस करता आलं म्हणे.
धरा धरा हे तुमचे पैसे.
भिकारी फिकारी नाहीत आम्ही. आणि जरा हा, ज- जरा नीट बोलत जा.
शब्द वाढवायची गरज नाही, जास्त गोडीत बोलायचं. आमच्या सर्व्हिसमध्ये कुठं काय तप- कमी पडलंय का? आमचं काय कमी पडलं का?
काय कमी नाही पडलं ते? दोन तास बसलो जेवायला, दोन तास.
दोन त- आमच्याकडून काय कमी पडलं का?
सर, ऐका ना, तुमचं नाही, ऐका.
हा. विषय कोण वाढत आहे? भिकारी भिकारी ती तिकडे बोलायचं बाहेर. ही आम्ही उभा केलंय की आम्ही भिकारी म्हणून उभा केलं काही?
नाही, तुम्हाला याचा खूप जास्त गर्व आहे, पण ठेवायला नको आहे, कारण अन्न हे परब्रह्म असतं आणि तुम्ही तुम्ही
गर्व नाही. इ- हा, इज्जत इज्जत दिली, इज्जत दिली तर इज्जत देणार आम्ही.
मग आम्ही पण इथं तिथंच सांगत होतो कट झालं, तुम्हाला
आणि सर, आम्हाला
मग भिकारी भिकारी बोलायचं काय करायचं तुला?
दाखवित होतो. मग काय करायचे माझी?
आम्ही तुम्हाला
आमच्याकडून सर्व्हिस काय कमी होती का तुम्हाला?
ओ गॉड, तुम्ही तिघ जण जमले आणि माझ्या एकटी पोरीचा जीव घेताय. संपवा विषय.
चल तू.
जरा व्यवस्थित वागायचं कस्टमर सोबत सर, शिकून घ्या तुम्ही मॅनेजमेंट.
हे तिकडे शिकवा, आम्हाला नाही शिकवायची गरज. कुठून येते आणि काही पण बोलून जाते, कोण आहे काय मोकळे? मित्रांनो, आत्ता जे आम्ही व्हिडिओ बनवला त्यामधून आमचा सांगण्याचा उद्देश असा होता की असं प्रोसेसिंग होतं तर तुम्ही काही प्रॉब्लेम असू शकतात, तुम्ही कॅश जवळ ठेवत चला आणि कदा कदाचित असे बँकेचे काही प्रॉब्लेम्स इश्यू होतात, तर त्यामुळे तुम्ही सावधगिरी बाळगू शकता. आणि आम्ही जे व्हिडिओ बनवला, जे हॉटेल आई साहेब आहेत, जे श्रीगोंद्यामधील मांडवगण रोड येथे आहे, तर आम्ही फक्त व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता. हे हे हॉटेलचे मालक आहेत. धन्यवाद.